जागते रहो.
तुमच्याकडे ॲक्सिस बँकेचं creditcard असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. ॲक्सिस बँकेच्या क्रेडिट कार्डमुळे अनेक लोकांची फसवणूक झाली आहे. बऱ्याच लोकांनी सोशल मीडियावर तक्रारसुद्धा केली आहे. अनेक लोकांनी कोणतीही खरेदी केली नसताना सुद्धा त्यांना OTP येत होते. क्रेडिट कार्डचा वापर करून अनधिकृतपणे आंतरराष्ट्रीय व्यवहार करण्यात येत होते. आपण बँकांच्या कार्डला सुरक्षित मानतो, मग असं का होतंय? आज एका बँकेच्या कार्डसोबत झालेला हा प्रकार उद्या इतर बँकांच्या कार्डबाबतही होऊ शकतो.
ॲक्सिस bank creditcard वापरणाऱ्या ज्या ग्राहकांनी कार्डवर आंतरराष्ट्रीय व्यवहार करण्यास मान्यता दिली आहे त्यांना अशा प्रकारचे मेसेजेस येत आहेत. त्यांच्या कार्डद्वारे असे व्यवहार होत आहेत, तसेच त्यांना या व्यवहारासाठी OTPसह इतर मेसेजेससुद्धा येत आहेत. क्रेडिट कार्डमधील माहिती चोरीला गेली म्हणजेच डेटा हॅक झालाय. ग्राहकांनी याबाबतीत बँकेकडे तक्रार केली आहे. बँकेनं ग्राहकांना आंतरराष्ट्रीय व्यवहार डिसेबल करण्याचा सल्ला दिलाय. त्यानंतर कार्ड आंतरराष्ट्रीय व्यवहारांसाठी डिसेबल झाला आहे की नाही याचीही खात्री करावी. एखाद्या बँकेच्या कार्डचा डेटा चोरून आंतरराष्ट्रीय व्यवहारासाठी कार्ड वापरून फसवणूक करण्याची ही पहिलीच घटना आहे. या प्रकरणी डेटा चोरी झाल्याची माहिती आहे आणि त्याबाबत अनेक तक्रारीही प्राप्त झाल्या आहेत. दरम्यान ॲक्सिस बँकेनं creditcard सुरक्षित असल्याचं स्पष्ट केलंय. याशिवाय यंत्रणा हॅक झाली नसल्याचंही स्पष्ट केलंय. अनधिकृत व्यवहार करणाऱ्या काही व्यापाऱ्यांना ब्लॉक करण्यात आल्याची माहितीही बँकेनं दिली आहे. कार्डमधील काही प्राथमिक माहिती वापरून फसवणूक करण्यात आली आहे. फसवणुकीची रक्कम लहान आहे आणि संपूर्ण रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचंही बँकेने माहिती दिली आहे. bank त्यांची यंत्रणा अधिक सक्षम करण्याच्या प्रयत्नात आहे. यासाठी प्रगत व्यवहार निरीक्षण प्रणालीचा वापर करण्यात येतो. हा BIN हल्ला असू शकतो असंही बँकेनं माहिती दिली आहे. BIN हल्ल्याला bank आयडेंटिफिकेशन नंबर हल्ला असेही म्हणतात. ही एक प्रकारची creditcard फसवणूक आहे. या फसवणुकीत सायबर गुन्हेगार कम्प्युटरच्या मदतीनं विविध कार्ड्सच्या क्रमांकांच्या कॉम्बिनेशनची चाचणी करतात. या चाचणीतून सध्या सुरू असलेला एक क्रेडिट कार्डचा नंबर तयार करतात. कोणत्याही क्रेडिट किंवा डेबिट कार्डमधील सुरुवातीच्या 6 अंकांना बिन असे म्हणतात. या बिनचा वापर करून कार्ड कोणत्या बँकेनं अथवा आर्थिक संस्थेनं जारी केलंय याची माहिती सायबर गुन्हेगारांना मिळते.
आता हा डेटा लीक कसा झाला हा एक मोठा प्रश्न आहे. या सायबर गुन्हेगारांकडे क्रेडिट कार्डचे तपशील कसे पोचले याबाबत तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे ते पाहूया. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे बहुतांश बँका credit card संदर्भातील आवश्यक कामे आउटसोर्स करतात. आउटसोर्सिंग करणाऱ्यांकडून डेटा लीक होऊ शकतो. माहिती सायबर चोरांना विकली जाऊ शकते. तुमचा फोन हॅक किंवा हरवल्यास कार्डचा तपशील चोरता येतो.
हम कभी कभी कुछ शॉपिंग करते हैं तो ऑनलाइन कर लेते हैं, तो वहां पर भी हम अपना ये सारा डाटा जो है वो डाल देते हैं, तो वो भी कहीं पर ठगों द्वारा जो है आपके अगर फोन में है, फोन आपका हैक हो गया या फोन को कहीं हैक कर रहा है तो वहां से भी आपका डाटा लीक हो जाता। फिर हम जब कभी पेट्रोल पंप पे जाते हैं, होटल में जाते हैं, तो स्वैप करने के लिए कार्ड उनको हम दे देते हैं और वो हमारे सामने स्वैप नहीं करता, वो अलग से जाके करता है। तो वो कार्ड का सारी डिटेल उसके पास आ गई, आपका सीवीवी नंबर उसके पास आ गया, तो जो है फोन नंबर तो आजकल ऑनलाइन में आपका नंबर वहां चला ही जाता है, तो उनके लिए बहुत आसान हो जाता है ये जो है करने।
तुमच्या क्रेडिट कार्डचा डेटा लीक झाल्यास व्यवहारासंबंधी मेसेजेस यायला सुरुवात होते. तुमच्यावर अशी परिस्थिती ओढू नये यासाठी काय करावं? तुम्हाला स्वतःला सतर्क राहावे लागणार आहे. सावध राहिल्यासच तुमची फसवणूक टळू शकते.
हम जो ग्राहक है, जो ग्राहक कार्ड होल्डर है, उसको प्रिकॉशन लेने की बहुत ज्यादा जरूरत है जिससे कि वो बच सकता है। अब ये क्या है कि इंटरनेशनल इसमें ट्रांजैक्शन हुई है तो कार्ड में जो है इंटरनेशनल जो उसके लिए इनेबल किया हुआ होगा उन्होंने कि हम जब बाहर जाएं तो हमारा कार्ड जो है वहां काम करे। अब वो यहाँ रहते हुए उनको इंटरनेशनल इनेबल करने की जरूरत क्या है? तो ये एक सावधानी है कि हम उसको इनेबल करके ना रखें। दूसरा, कार्ड जो bank है वो एक सुविधा देते हैं कि आप अपना कार्ड, उन्होंने ऐप दिया है, उस ऐप पर जाकर अपने कार्ड को लॉक कर सकते हैं। तो आपका अगर कार्ड लॉक है तो कोई भी उसमें ट्रांजैक्शन उसके द्वारा नहीं कर सकता।
तुमची अशी फसवणूक झाल्यास ताबडतोब बँकेकडे तक्रार करा. बँका तुमच्या तक्रारीची गंभीरपणे दखल घेतील. अशा प्रकरणांमुळे बँकेच्या विश्वासार्हतेवर परिणाम होतो. बँकेनं तुमच्या तक्रारीची दखल न घेतल्यास तुम्हाला RBIच्या लोकपालकडे तक्रार करता येते. तसेच सोशल मीडियाचाही वापर करून आपली तक्रार मांडा. त्यामुळे इतर ग्राहक जागरूक होतील.
अत्यंत सावधपणे creditcard वापरा. तसेच एखाद्या हॉटेलमध्ये किंवा खरेदी करताना कार्ड वापरत असाल तर नीट लक्ष ठेवा. तुमच्या डोळ्यादेखत ट्रान्झॅक्शन पूर्ण करा. यामुळे तुमच्या कार्डचा तपशील चोरीला जाण्याचा धोका कमी होतो. ऑनलाईन शॉपिंग साईट्सवर कार्ड वापरताना टोकनायझेशनचा वापर करा. टोकनायझेशनमुळे कार्डचे फक्त शेवटचे 4 अंक दिसतील. creditcard सुरक्षित ठेवण्यासाठी सर्व उपाय करा. जागे राहा आणि या फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करा.